नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतीमध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर उपाय या व्हिडिओ सेरीजमध्ये. आज आपण अत्यधिक उत्पादन खर्च या विषयावर चर्चा करणार आहोत. अत्यधिक उत्पादन खर्च म्हणजे काय, तिची कारणं आणि तिच्यावर उपाय काय असू शकतात हे आपण जाणून घेऊया.
1. उत्पादन खर्चाचे व्यवस्थापन. उत्पादन खर्चात जास्त वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांचे नफा कमी होऊ शकतो. पण काळजी करू नका, या समस्येवर उपाय आहेत.
2. एकत्रित खरेदी. एकत्रित खरेदी करून उत्पादन खर्च कमी करता येतो. ग्रुपमध्ये खरेदी केल्यास मोठ्या प्रमाणावर सूट मिळते आणि खर्च कमी होतो.
3. सेंद्रिय खतांचा वापर. सेंद्रिय खतांचा वापर करून उत्पादन खर्च कमी करता येतो. कंपोस्टिंग आणि नैसर्गिक खते वापरल्याने केमिकल खतांचा खर्च कमी होतो आणि मातीची सुपीकता वाढते.
4. पीक चक्र. पीक चक्र पद्धतीने विविध पिकांची लागवड केल्यास जमिनीची गुणवत्ता सुधारते आणि उत्पादन खर्च कमी होतो. यामुळे कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो, ज्यामुळे औषधांचा खर्च कमी होतो.
5. जलसंधारण तंत्र. जलसंधारण तंत्रांचा वापर करून पाण्याचा कार्यक्षम वापर करता येतो. ड्रीप इरिगेशन आणि स्प्रिंकलर इरिगेशन पद्धती वापरून पाण्याचा अपव्यय कमी होतो आणि पिकांना योग्य प्रमाणात पाणी मिळते.
6. तंत्रज्ञानाचा वापर. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन खर्च कमी करता येतो. ड्रोन, मोबाईल ॲप्स आणि सेन्सर्सचा वापर करून शेतीचे नियोजन अधिक कार्यक्षमतेने करता येते.
7. शासकीय योजना आणि अनुदाने. शासकीय योजना आणि अनुदानांचा लाभ घेऊन उत्पादन खर्च कमी करता येतो. सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेऊन सिंचन सुविधा, बी बियाणे आणि यंत्रसामग्रीसाठी आर्थिक सहाय्य मिळू शकते.
8. कृषी संघटना आणि सहकारी संस्था. कृषी संघटना आणि सहकारी संस्थांमध्ये सामील होऊन उत्पादन खर्च कमी करता येतो. संघटित खरेदी, विक्री आणि मार्केटिंगमुळे खर्च कमी होतो आणि नफा वाढतो.
शेतकरी मित्रांनो, या उपायांचा अवलंब करून आपण उत्पादन खर्च कमी करू शकता आणि आपल्या शेतीचे नफा वाढवू शकता. शेतीत प्रगती, समाधानाची वाट.